नमस्कार मंडळी, जय जवान जय किसान. आज एक विशेष दिवस आहे साहिल कृषी सेवा केंद्रासाठी, कारण आज आपल्याकडे साहिल कृषी सेवा केंद्राला श्रीयुत नारायण पाटील साहेब, म्हणजे आमचे एन जी पाटील साहेब, एक्सपर्ट ॲग्रोकेम लिमिटेडचे स्वतः मालक इथे आलेले आहेत आपल्याशी चर्चा करण्याकरता, आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता. आम्हाला नेहमी त्यांचं मार्गदर्शन लाभतं, आमचं भाग्य आहे. त्याच्यानंतर आज सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक श्रीयुत कांबळे साहेबसुद्धा आपल्याकडे आलेले आहेत. मला वाटतं साहिल कृषी केंद्रा केंद्राबरोबर ते बरेच वर्ष जोडले गेलेले आहेत आणि बऱ्याचदा ते इथे त्यांना काही ज्या वस्तू लागतात ॲग्रिकल्चर रिलेटेड ते ने नेण्यासाठी इथे येतात. तर मला वाटतं <clears throat> त्यांना इथे समाधानकारक सेवा मिळत असावी, त्यांना जे पाहिजे ते इथे मिळतं हे तर नक्कीच आहे, पण त्याच्याबरोबर मला वाटतं मार्गदर्शनसुद्धा मिळतं असं त्यांचं म्हणणं आहे. तर मी एक त्यांना असं विचारेन की साहिल कृषी सेवा केंद्राबद्दल आपलं मत काय साधारण, ते थोडं इथे मांडलात आमच्यासमोर तर बरं होईल.
मी श्रीवर्धनला शेती, आंबा, सुपारी, नारळ याची शेती करण्याचे नियोजित केले होते आणि निवृत्तीपूर्वीच याचं नियोजन गेल्या सात वर्षापूर्वी मी करत होतो. मला फारशी काही शेतीविषयी माहिती नव्हती. अशा वेळेस मला कुठून तरी कळाले की आपण इफ्तिकार भाई जे आहेत त्यांच्याशी संपर्कात जावे आणि मग मी येऊन यांना भेटलो आणि फार मला फारशी माहिती नसल्यामुळे मी लागवडीपासून ते आजपर्यंत गेल्या सात वर्षापासून आता मी निवृत्तीनंतर पूर्ण वेळ तेच कार्य करत आहे.
चल, बरोबर बरोबर,
तर मी सुरुवातीपासून रोपं लावण्यापासून त्यांचे मार्गदर्शन घेतले आणि उत्कृष्ट त्याचं पालनपोषण झालेलं आहे.
नक्कीच सर,
दरवर्षी खतं, वार्षिक जो कार्यक्रम असतो त्या झाडांचा, ते सर्व मार्गदर्शन मी ह्यांच्याकडूनच घ्यायचो.
बरोबर,
माझ्या असं लक्षात आलं ह्यांच्याकडून की हे अनावश्यक गोष्टी ज्या माझ्या डोक्यामध्ये होत्या बऱ्याचशा, मी असं करेल तसं करेल, मला माहीत नव्हतं, त्या त्यांनी टाळायला लावल्या.
नक्कीच
म्हणजे त्या निमित्ताने खर्चही टळला तो आणि मोजकं आणि अत्यावश्यक आणि गरजेच्याच गोष्टी त्यांनी सुचवलेल्या आहेत आणि मोजक्या गोष्टी, त्याच्यामुळे सगळं काही आटोपशीर सांगतात आणि जे रिझल्टंट परिणाम देणार आहे अशाच गोष्टी ते सांगतात. ह्यामुळे एक विश्वासाचं नातं त्यांचं माझं तयार झालेलं आहे.
नक्कीच सर. आणि आम्हाला तुमचा फार अभिमान आहे, कारण का बऱ्याचदा कसं होतं की आफ्टर रिटायरमेंट माणूस रिलॅक्स झोनमध्ये जातो, कारण की एवढी वर्ष मी सर्व्हिस केली, सेवा केली आणि ती सुद्धा तुम्ही पोलीस दलात केलेली आहेत, म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. तर त्याच्यानंतर माणूस असं वाटा वाटायला लागतं की आपण आता आराम करावा, मस्तपैकी कुठेतरी जाऊन एक चांगला छोटा बंगला बांधावा आणि त्याच्यातच फक्त म्हणजे आराम करावा, इतकंच त्याच्यासमोर असतं. पण आज तुम्ही जे काय केलेलं आहे, म्हणजे तुम्ही जी प्रॉपर्टी बनवलेली आहे, तिथे जी बाग बगीचा बागायत जी केलेली आहे ती अतिशय वाखाणण्याजोगी आहे, कारण की हे फार कमी लोक करतात. म्हणजे याला आपण म्हणू शकतो की अचिव्हमेंट तर तुम्ही घेतलेलीच आहे, तुम्ही स्वतः अचिव्हर आहात, पण तुम्ही कॉन्ट्रीब्युटर सुद्धा आता झालेले आहात, कारण काय कॉन्ट्रीब्युशन हे खूप महत्त्वाचं असतं. आपण या अ, पृथ्वीतलावर जो जन्म घेतला, ह्या पृथ्वीसाठी सुद्धा आपल्याला काहीतरी द्यायचं आहे हे नक्की असतं आणि ते तुम्ही करताय. आम्हाला तुमचा खूप खूप अभिमान आहे.
नमस्कार.
नमस्ते.
पर्यावरण दिन येतोय.
नक्कीच.
तसं पर्यावरण दिनाचं काही वेगळं बोलण्यात एवढा मी मोठा नाहीये, पण एक मानव म्हणून मला सगळ्या मानवांना, कारण त्यांनाच ही भाषा समजते मराठी बोलणाऱ्यांना, एकच विनंती करायची आहे की फार काही वेगळं करू नका. पर्यावरण दिनाच्या निमित्ताने फक्त पर्यावरणाचा आपल्या कृतीमुळे ऱ्हास होणार नाही अशा छोट्या छोट्या गोष्टी करा. सिंगल टाइम यूज प्लास्टिक कमीत कमी वापरा, प्लास्टिक पॅकेट्स कमीत कमी वापरा. कोणत्याही झाडाच्या फुलाला फळाला अकारण हात लावण्यापूर्वी दोन वेळा विचार करा. निसर्ग हा स्वतः आपल्या जागी व्यवस्थित आहे. फक्त ज्या ज्या ठिकाणी मानवाने त्याच्यामध्ये हस्तक्षेप केलाय, ढवळाढवळ केली आहे, त्याला काही वेगळ्या प्रकारे छेडछाड केलेली आहे, त्याच ठिकाणी निसर्ग डिस्टर्ब होतोय. म्हणजे पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आपण असं जर ठरवलं की मी अमुक करेल तमुक करेल, त्यापेक्षा मी हे करणार नाही हे करणार नाही, म्हणजे जेणेकरून पर्यावरणाचा माझ्या कृतीने ऱ्हास होणार नाही, एवढी जरी काळजी घेतली तरी पर्यावरण आपोआप फ्लरिश होईल. आणि हे जर पर्यावरण समृद्ध जसं निसर्गाचं आहे नैसर्गिकरित्या तसं राहिलं तरच आपण या पृथ्वीतलावर जगू शकू, टिकू शकू, राहू शकू. अन्यथा आपण आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेत आहोत. म्हणून या पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आपण एकच निर्णय करूया की मी माझ्या कृतीने, उक्तीने, व्यवहाराने, आचाराने, विचाराने या निसर्गाचं कसलंही नुकसान होणार नाही ही काळजी घेणार आहे. तुम्हाला पर्यावरण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर. अधिक माहितीसाठी आपल्या Sahil Krushi Seva या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण त्याच्याद्वारे आपल्यापर्यंत नवीन व्हिडिओच्या अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे पोहोचणार आहेत. त्याच्यानंतर कमेंट्समध्ये आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका. ज्या काही प्रतिक्रिया आपल्या असतील त्या आमच्यापर्यंत येऊ दे. त्याच्यामध्ये आपल्या काही रिक्वायरमेंट्स असतील, काही आपल्याला माहिती पाहिजे असेल तर त्या अनुषंगाने आम्ही नवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचवू शकतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.